चला आता या छोटी मंडळी आपली आता डान्स करणार आहेत. गजानन आहे हा, हे सॉन्ग आहे. आता यांची प्रॅक्टिस चालू होणार आहे थोड्या वेळातच या गाण्यावर.
रुत है मिलन की साथी मेरे यारे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज दिवस दुसरा आणि आता थोड्या वेळात आरती चालू होणार आहेत आणि इथे छोट्या पोरांची प्रॅक्टिस चालू आहे, बघू शकता यांची प्रॅक्टिस चालू आहे लास्ट नाईटसाठी. सर्वजण जमलेले आहेत आणि आमच्या संतांनी बघा काय केलंय. नाना दाखव जरा काय केलंस.
हे CPU fan पासून मी तयार केले टाकाऊ, जे पेंटेम्परचे CPU fan असतात ते टाकून याचं इन्स्ट्रुमेंट बनवलं केलं, कारण नवीन काहीतरी केलं पाहिजे टिकाऊपासून टाकाऊ. तर याचा आवाज पण सुंदर आहे. देवा श्री गणेशा देवा सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी, म्हणून याच्यातनं कसा आवाज पण आणि इको होतो,
खतरनाक
दुर्गा गावात आमचा काकाचा मुलगा एक इंजिनियर म्हणून सापडलेला आहे.
स्प्रेड होतोय. आणि टिकाऊ असेल. आता बघूया कशी आरती होते.
टेक्नॉलॉजी आहे, टेक्नॉलॉजी आहे. चला आता आरतीला सुरुवात करूया.
राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया.
मोरया मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करू काळजाने, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा वाढ तू कालकोटी.
मोरया मोरया जय. हे कुठला गाणी आहे? कौशिक, गाणं कुठलं आहे? गजानना. चला, आता या छोटी मंडळी आपली आता डान्स करणार आहेत. गजानन हा हे सॉन्ग आहे.
बोला.
मम्मी, मला पण दे जरा. मम्मी, एक नंबर मम्मी.
ए, रेखावणी तू मी भेटते,
आता कापला, आता आयाच.
जे परत जे. उत्कृष्ट असा शिरा रेखा वहिनीने बनवलेला. हे शिरा कोणाला? शिरा शिरा बाबू, शिरा पाहिजे?
का का
शिरा शिरा प्रसाद प्रसाद शिरा शिरा बाई एक नंबर.
अर्धा अर्धा दे. लाव लाव लाव. आता दुसरा गाणी, दुसरा गाण्याची प्रॅक्टिस.
श्री गणेश देवा श्री गणेश.
मोरया. मस्त मस्त. आल्या चाय आलेला आहे. ए चाय जा, चाय चाय चाय. मला ब्लॅक कॉफी लागते. ब्लॅक कॉफी आहे का ना मला? आमच्यासाठी काय ब्लॅक कॉफी पाहिजे मला. हा इथं दुसरी आता, आता यांची प्रॅक्टिस चालू होणार आहे थोड्या वेळातच या गाण्यावर. ए, निकिता योगाने आहे. आता मोठ्यांचा डान्स चालू होते प्रॅक्टिस. या ऐसा नाही कर.
ए आया रेडी होईल. इझी आहे ते. कैसा दाखव जरा एक स्टेप.
एक नंबर. हा हा, बरोबर. बस. एक, दोन, तीन, चार. चेंज. एक, दोन, तीन.
ए दाब नानी पण रेडी होईल. नानी दाखव याचा. परफेक्ट आहे तर हारी गेल दाखव दाखव ना. हा. अबाउट हो.
यांना टीव्ही नको बघू, यांनी तुला बघ ना.
नाही, तुम्ही दोघं आयलस. चकचक सोन्याचा.
आम्ही रेडी अशी लेट होते बघ, हिला पिकअप कर. 1, 2, 3, 4, change. 1, 2, 3, 4, 1, 2, 3.
एक फास्ट, एक हलू चाललंय.
हा.
तुझे हलू चाललंय.
जास्त होत आहे.
हा.
भेटू. हा मग स्लोच ठेवा. हे बघ, अशा चकल्या करा गोल गोल. चला आता सगळे जण रेडी झालेत. आईच्या चकल्या चकल्या करायच्या बघ. ए ए ए थांब थांब, हिने टीव्ही बंद केला असता आता. कसं चकल्या करतात दाखव.
बरोबर आहे. नाही ना, तू पहिले वेळ चुकली.
चाला चाला जा, चालू चालूच.
बरोबर, बरोबर, बरोबर आहे, बरोबर आहे. चुकून चुकून राहू दे.
हा, परफेक्ट.
हा बघा, बरोबर आहे. वा.
हा.
वा मनीषा वहिनी, वा वा. रेखा वहिनी पण बरोबर. वा. हा, 1, 2, 3, 4.
अरे नाच नाच. <laughs> हा, परफेक्ट.
बरोबर आहे, तुम्ही
वा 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 वा.
आणला. हे ऍक्टिंग बघ ना, हवा बघ. गणपती गणपती.
काय आणलंय? सँडविच. गुप्ताचं सँडविच आलेले आहेत.
रुत है मिलन की साथी मेरे यारे, मोहे कहले चल बाहों के सहारे. ओ बागों में खेतों में नदिया किनारे, रुत है मिलन की साथी मेरे यारे, बाहों के सहारे.
आता तुला माहित नाही.
प्रॅक्टिस मस्तपैकी चालू आहे. आणि हे आमचे ऍक्च्युली छोटे काय आहेत ते रफीद आहेत आणि मोठे नाना आहेत ते आपले किशोरदा आहेत. तर तुम्हाला लास्टच्या नाईटमध्ये तुम्हाला समजेलच कसा असतो आमची लास्ट नाईट.
आमची प्रॅक्टिस चालू आहे आणि अप्रतिम कलाकार आमचे दादा अप्रतिम साक्षात रफीदा.
रफीदा रफीदा. चला
चला.
चला, आजचा व्हिडिओ मी इथंच संपवतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्या. आज होता दुसरा दिवस बाप्पाचा. चला मग, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा मी आज माईक परचेस केलाय, आवाज कसा येतो, याची ऑडिओ क्वालिटी कशी आहे ते पण मला सांगा. चलो बाय.